नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे आज दिनांक 5 मे 2025. शेतमाल गहू जाते 2189, आवक 26 क्विंटलची कमीत कमी 2200, सरसंद्र 2388, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 60 क्विंटल, कमीत कमी 1750, सरसंद्र 2452, जास्तीत जास्त 3301 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक एक, तर मित्रांनो आवक 12 क्विंटलची कमीत कमी 1900, सरसंद्र 2400, जास्तीत जास्त दर 2901 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 43 क्विंटल, कमीत कमी 1811, सरसंद्र 1956, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5600, जास्तीत जास्त दर 5660 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 6245 क्विंटल, कमीत कमी 5495, सरसंद्र 5620, जास्तीत जास्त दर 5810 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 2 क्विंटल, कमीत कमी 6500 रुपये क्विंटल. शेतमाल तर मित्रांनो शेतमाल तूर आवक 22 क्विंटल, कमीत कमी 6845, सरसंद्र 6922, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 162 क्विंटल, कमीत कमी 2500, सरसंद्र 6340, जास्तीत जास्त 6912 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 3117 क्विंटल जाते लाल, कमीत कमी 6676, सरसंद्र 6837, जास्तीत जास्त 7091 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 178 क्विंटल, कमीत कमी 6600, सरसंद्र 6840, जास्तीत जास्त 7080 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3500 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल उडीद आवक 49 क्विंटल जाते काळा, कमीत कमी 6200, सरसंद्र 6400, जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 151 क्विंटल, कमीत कमी 6783, सरसंद्र 6841, जास्तीत जास्त 6900 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 4 क्विंटल, करडई जात नंबर 1 आवक 4 क्विंटलची कमीत कमी 6500 सर्वतंत्र 6800 जास्तीत जास्त 7100 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 164 क्विंटल कमीत कमी 6000 सर्वतंत्र 7100 जास्तीत जास्त 7210 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 6983 क्विंटल कमीत कमी 3931 सर्वतंत्र 4210 जास्तीत जास्त 4333 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.